बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
आश्रमशाळातील मुलींच्या वसतिगृहामध्ये कोणताही गैरप्रकार होणार नाही याची दक्षता घ्या, राज्य मागासवर्ग आयोगाच्या सदस्यांनी दिल्या सूचना. शिबिरांचे आयोजन करून जात प्रमाणपत्र वितरित करण्याच्या दिल्या सूचना. इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या आश्रमशाळेतील मुलींच्या वसतिगृहांना भेटी देऊन पाहणी करा. येथील मुलींना वसतिगृहात मूलभूत सोयीसुविधा मिळत असल्याची खात्री करा. आश्रमशाळातील मुलींच्या वसतिगृहामध्ये कोणताही गैरप्रकार होणार नाही याची दक्षता घ्या, असे सांगून जात प्रमाणपत्रांच्या वितरी वितरणाची संख्या जास्त असल्यास शिबिरांचे आयोजन करून जात प्रमाणपत्र प्रकरणे निकाली काढा, अशा सूचना राज्य मागासवर्ग आयोगाच्या सदस्यांनी दिल्या. राज्य मागासवर्ग आयोगाचे सदस्य प्राध्यापक मच्छिंद्रनाथ तांबे, प्राध्यापक डॉक्टर गोविंद काळे व मारुती डॉक्टर मारुती शिकारे यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्ह्यातील कुलवाडी कुळवाडी या जात समूहाबाबत चर्चा तसेच दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ते तीस जून दोन हजार पंचवीस या कालावधीतील इतर मागासवर्ग, विशेष मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती संवर्गास वितरित केलेली जात प्रमाणपत्रे व जातवैधता प्रमाणपत्र आणि आश्रमशाळांबाबत जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहात आढावा तसेच जिल्ह्यातील आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, जात पडताळणी समितीचे अध्यक्ष डॉक्टर स्वाती देशमुख पाटील, संशोधन अधिकारी संभाजी पोवार, इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या सहाय्यक संचालक सुनीता नेर्लीकर तसेच उपविभागीय अधिकारी व संबंधित अधिकारी उपस्थित होते. जात प्रमाणपत्राचे वितरण, जात प्रमाणपत्र पडताळणी यात काही अडचण आल्यास राज्य मागास वर्ग आयोगाला माहिती द्यावी. या अडचणींचे लवकरात लवकर निराकरण करण्यात येईल, असे राज्य मागासवर्ग आयोगाच्या सदस्यांनी यावेळी सांगितले. यावेळी चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्यासह जिल्ह्यातील कुलवाडी कुळवाडीच्या नोंदीची माहिती घेऊन कुणबी कुळवाडी संमिश्र नोंदीबाबतचा तालुकानिहाय आढावा घेतला. दहा जुलै दोन हजार चोवीस ते तीस जून दोन हजार पंचवीस या कालावधीत इतर मागासवर्ग, विशेष मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती संवर्गास वितरित करण्यात आलेल्या जात प्रमाणपत्राची व जातवैधता प्रमाणपत्राची माहिती घेऊन या प्रक्रियेतील अडचणी दूर करण्यासाठी उपाययोजनांची चर्चा करण्यात आली.
डॉक्टर स्वाती देशमुख पाटील यांच्यासह संबंधित अधिकाऱ्यांनी कुलवाडी, कुळवाडी जात समूह तसेच विविध संवर्गांना वितरित केलेल्या जात वैधता प्रमाणपत्राबाबत माहिती दिली. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.